हिवाळ्यात प्रत्येकाच्या घरी दाण्याची चटणी बनवतातच, परंतु मी माझ्या घरी कशा पद्धतीने बनवते हे तुम्हाला आज सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचे तुकडे करून थोडेसे कढईमध्ये भाजून घेतलं. हलक्याशा हिरव्या मिरच्या भाजल्यानंतर त्यामध्ये एक वाटी मी जे ते तुरीचे दाणे सोलून टाकलेले आहेत. आता हे जे आहे ते आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि हलकंसं भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं जेणेकरून आपली चटणी नाही तर मग चिकट होऊ शकते. जर दाणे जे ते कच्चे राहिले तर चटणी ही चिकट होते, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची. आता हे सगळं छान भाजल्यानंतर मी त्यामध्ये दहा बारा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हे सुद्धा हलकंसं जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे चटणीला खूप छान खमंग चव येते. त्यामुळे अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा. आता हे सगळं व्यवस्थित भाजल्यानंतर हलकंसं थंड होऊ दिलं आणि त्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी आपण जिरं टाकून घेतलं. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं. तर मिक्सर पल्स मोडवर फिरून घ्यायचं, म्हणजे अशी जाडसर भरड आपल्याला मिळणार आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपण फोडणी टाकून घेऊया. तर फोडणीसाठी सगळ्यात पहिले मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी तडतडू दिले आणि त्यानंतर आपण जे काय वाटण तयार करून घेतलं होतं तुरीच्या दाण्याचं ते यामध्ये टाकून घेऊया. आणि हे बघा आता सगळं मिक्स करून घेऊया आता व्यवस्थित. बरेच जण यामध्ये जे ते फोडणीला कांदा सुद्धा टाकतात, कढीपत्ता सुद्धा टाकतात, परंतु आपण अगोदरच यामध्ये मिक्स केलं त्यामुळे वरून आपण काही टाकलेलं नाहीये. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घेतलं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे जे काही आपलं मीठ आणि हळद सगळीकडे व्यवस्थित मिक्स होणार आहे. आणि हे छान मिक्स झाल्यानंतर बघा कशी छान मोकळी आपली चटणी रेडी होणार आहे. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आणि एक दोन मिनिटासाठी वाफ घेऊन घेऊया, म्हणजे जे काही थोडंसं कच्चेपणा असेल त्याचा तो सुद्धा निघून जाईल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर अगदी सुटसुटीत मोकळी चटणी आपली रेडी झाली आहे. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तोपर्यंत बाय बाय.